सातारा महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा लाभलेला जिल्हा, पण सध्या हाच सातारा धगधगतोय. दंगल पेटलीय, जाळपोळ, हल्ले सुरू आहेत. यातच आतापर्यंत दहा जण जखमी झालेत, तर एकाचा मृत्यू देखील झालाय. दुकानं आणि घरांवरच काय, अगदी प्रार्थनास्थळांवरही हल्ले होत आहेत. पण एरवी शांत दिसणारा सातारा का जळतोय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. साताऱ्यातील खटाव तालुक्यातील पुसेसावळी गावात रविवारी रात्री दंगल भडकली. कारण ठरली सोशल मीडियावरची एक पोस्ट, ज्यात महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह मजकूर व्हायरल केला गेला होता. या पोस्ट विरोधात तीन दिवसांपूर्वी पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली होती. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत असतानाच दंगल पेटली. अचानक पुसेसावळी येथील दत्त चौकामध्ये युवकांचा जमाव जमला. जमावानं जवळपास अर्धा तास जय श्रीराम अशा घोषणाही दिल्या. यानंतर रात्री साडेनऊच्या सुमारास जमाव गावात शिरला आणि थेट हल्लाबोल सुरू केला. वातावरण इतकं पेटलं की जमावानं सहा दुचाकी, एक चारचाकी जाळण्याबरोबरच अनेक घरांची आणि दुकानांची तोडफोड देखील केली. तिथून थेट त्यांनी मारुती मंदिरापासून जवळच असलेल्या प्रार्थनास्थळावर चाल केली. घोषणाबाजी करत जमावानं प्रार्थनास्थळी प्रवेश केला आणि जमावानं तिथं असणाऱ्या लोकांना मारहाण करायला सुरुवात केली. याचवेळी काही जणांनी त्या ठिकाणी तोडफोडही केली. जवळपास अर्धा तास प्रार्थनास्थळामध्ये तोडफोड, मारहाण सुरू होती. दांडकी, दगडी, लोखंडी गजासारखी शस्त्रांना जमावानं आत प्रार्थनावेळी असलेल्या अकरा जणांना मारहाण केली होती. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्यांना त्याच ठिकाणी सोडून नंतर जमाव निघून गेला. जमावाच्या मारहाणीत नूर हसन शिकलगार सहित अकरा जण गंभीर जखमी झाले. जमावानं केलेल्या मारहाणीत शिकलगार यांच्या डोक्यावर गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. याच दरम्यान जमावातील काही जणांनी बाहेरील सहा दुचाकी पेटवल्या. दुचाकी पेटवल्यानंतर जमावानं गावातील अल्पसंख्याक समाजाची घरं आणि दहा दुकानं तसेच वाहनांची तोडफोड देखील केली. यामुळे पुसेसावलीत मोठा तणाव निर्माण झाला. जमावाच्या तोडफोडीत, जाळपोळीत लाखो रुपयांचं नुकसान झालं. पोलिसांना या प्रकरणी माहिती मिळताच पोलीस तिथे पोहोचणार तोवर हल्लेखोर फरार झालेले होते. नूर हसनचा मृतदेह सोमवारी दुपारी नातेवाईकांनी पोलीस बंदोबस्तामध्ये जिल्हा शासकीय रुग्णालयातून ताब्यात घेतला. त्यावेळी त्या ठिकाणी मोठा जमाव जमला. दंगलीत सहभागी असणाऱ्या सर्व संशयितांनी अटक होईपर्यंत दफनविधी न करण्याचा पवित्रा त्या ठिकाणी जमलेल्या लोकांनी घेतला. या हल्ल्यात जखमी सरफराज बागवानचा फिर्यादीनुसार औंध पोलिसात तब्बल दोनशे जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अटकेतील तेवीस जणांना पाच दिवस पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. यासोबतच जिल्ह्यामध्ये शांततेचं वातावरण राहावं यासाठी इंटरनेट सेवा देखील मध्यरात्रीपासून बंद ठेवण्यात आली आहे. पुसेसावळीसह आसपासच्या परिसरात जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलाय.
या ठिकाणी दंगल उसळल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी रात्री दोनच्या सुमारास साताऱ्यातील शाही मस्जिदला भेट देत मुस्लिम बांधवांशी चर्चा केली. झालेला प्रकार दुर्दैवी, निंदनीय असून यापुढील काळात जिल्हावासियांना शांतता राखण्याचं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना सर्वधर्मभावाची शिकवण दिली असून त्याचं पालन करण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. नूर हसन शिकलगारच्या मृत्यू प्रकरणी पावसकरांच्या अटकेसाठी जिल्हाभरातून एकटवलेल्या अल्पसंख्याक बांधवांनी जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी देखील केली. दरम्यान ज्या पोस्टवरून इतका वाद झाला, दंगल पेटली, त्या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यातही घेतलं. पण यात नूर हसनचा नाहक बळी गेला. नूर हसन शिकलगार जेसीबीवरती चालक म्हणून काम करायचा. नूर हसनची आई प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नोकरीत होती. आणि महत्त्वाचं म्हणजे वादग्रस्त पोस्ट प्रकरणामध्ये नूर हसन याचा काहीही संबंध नव्हता, असंही प्राथमिक तपासामध्ये पोलिसांनी स्पष्ट केले. दरम्यान अजूनही मोठा फौजफाटा साताऱ्यामध्ये दाखल करण्यात आलाय. पुसेसावळी परिसरात संचारबंदी करण्यात आली आहे आणि पुसेसावळीच नाही तर आसपासच्या जिल परिसरात सुद्धा शांततेचं वातावरण राहण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.